बीडच्या गेवराईमधील एका शेतकऱ्यानं गेल्या 3 वर्षांपूर्वी तुरीच्या बियाणांची लागवड केली. मात्र तुरीला पीकच आलेलं नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी म्हणून कृषी विभागात तक्रार केली आणि त्या ठिकाणी न्याय न मिळाल्यानं शेतकऱ्यानं ग्राहक कोर्टात तक्रार केली.
ही बघितलं तर चकित झाले पाहिजे.
ग्राहक कोर्टानं सर्व प्रकारची तपासणी करून नुकसान भरपाईसह शेतकऱ्याला मानसिक त्रास झाल्याबद्दल 70,000 भरपाई देण्याचे आदेश बियाणं कंपनीला दिलेले आहेत.
खरीप हंगामामध्ये तुरीचं बियाणं घेतलं, ते बियाणं आपण पेरलं, त्यानंतर त्याची पूर्ण मशागत केली, तर आपण जे फवारणी सगळं काही केलं, पण त्या ज्या हंगाम असतो तुरीला शेंगा येण्याचा, त्या हंगामामध्ये तुरीला शेंगाच आल्या नाहीत. मग शेंगा आल्या नसेल, आपल्याला वाटलं काहीतरी असेल. त्याच्यानंतर आम्ही तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतलं, तर त्या मग आम्हाला डाऊट वाटला त्या बियाणामध्ये काही दोष असेल म्हणून. आणि आज कोर्टे माननीय ग्राहक मंचाच्या कोर्टाने आदेश दिलाय की यांची नुकसान भरपाई 60,000, यांना झालेला मानसिक त्रास 5,000 व यांचा झालेला खर्च 5,000, असं एकूण 70,000 रुपये कंपनी व दुकानदार यांना 45 देण्याचा दिवसामध्ये देण्याचा आदेश त्या कोर्टाने केला.